महाराष्ट्र राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांच्या सूचनेनुसार शिवसेना कोल्हापूरच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे जोडे मारो आंदोलन करण्यात आले. वाल्मिक कराडला फाशी द्या अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली. बीड येथील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्दयी हत्या करण्यात आली होती. या हत्याकांडातील आरोपींचे, त्यांच्या साथीदारांचे काही फोटो व्हायरल झाले आहेत. यानंतर राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणी मंत्री धनंजय मुंडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा देखील दिला आहे. या पार्श्वभूमीवर देशमुख यांच्या निर्घृण हत्येचा निषेध म्हणून आणि आरोपींना फाशीची शिक्षा मिळावी यासाठी शिवसेना, युवासेना, महिला आघाडी यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक कोल्हापूर येथे एकत्र जमत घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी शिवसेनेचे अनेक पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
वाल्मिक कराडला फाशी, वाल्मिक कराडला फाशी, वाल्मिक फाशी.
सगळ्यांनी घेणे कोण नाराज आहे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. एकनाथ शिंदे साहेबांचा जय भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.